पाने, पानात घरटी, घरटीत पक्षी, पक्षीची अंडी. मग काय? हिरवळ बाजूला होते हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होते हिरवळ बाजूला. आता अंडीपर्यंत आलो आपण, आहे ना? आता कुठपर्यंत आलो आपण? अंडीपर्यंत. मग आता अंडीच्या समोर जाणार आपण, ठीक आहे? एवढे मोठे डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पाने, पानात घरटी, घरटीत पक्षी, पक्षीची अंडी, अंडीत पिल्लू. मग काय? हिरवळ बाजूला होते हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होते हिरवळ बाजूला. आता समोर एवढे मोठे डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पाने, पानात घरटी, घरटीत पक्षी, पक्षीची अंडी, अंडीत पिल्लू, पिल्लूला चोच. मग काय? हिरवळ बाजूला होते हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होते हिरवळ बाजूला. एवढे मोठे डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पाने, पानात घरटी, घरटीत पक्षी, पक्षीची अंडी, अंडीत पिल्लू, पिल्लूला चोच, चोचीत दाना. मग काय? हिरवळ बाजूला होते हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूला होते हिरवळ बाजूला. आता शेवट आलो आपण. कुठपर्यंत आलो? पिल्लूला चोच. हा? आता समोर जाऊ. हम्म? एवढे मोठे डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्याला पाने, पानात घरटी, घरटीत पक्षी, पक्षीची अंडी, अंडीत पिल्लू, पिल्लूला चोच, चोचीत दाना, दाना गेला दूर.